नमस्कार, प्रेरणा क्लासिक सारीजच्या नवीन YouTube चॅनलवरती मी अर्चना आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवरती दररोज आपण नवनवीन ट्रेंडी आणि क्लासिक साड्यांचं कलेक्शन घेऊन येत असतो. दररोज नवनवीन प्रकारच्या ट्रेंडी साड्यांचं कलेक्शन पाहण्यासाठी प्रेरणा क्लासिक सारीज या YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरायचं नाहीये, म्हणजे दररोज येणारे नवनवीन व्हिडिओज पाहण्यास मिस होणार नाहीत. चला तर मग उशीर न करता लगेचच आपण आज कलेक्शन पाहायला सुरुवात करूयात. आज आपण डेली वेअर साड्यांचं कलेक्शन बघूयात. ही आहे आपल्या कलेक्शन मधली पहिली साडी, बघू शकता. अतिशय हलकी फुलकी साडी आहे, सॉफ्ट साडी आहे एकदम, बघू शकता. इझी वॉश आहे, बघू शकता. अतिशय लाईट वेट साडी आहे ही. डेली वेअर कलेक्शन आहे आजचं आपलं. खूप सुंदर कलेक्शन असणार आहे, बघू शकता. खूप सुंदर कलर आहे, ब्लॅक कलरचं डिझाईन आहे या साडीला. फॅब्रिक बघू शकता, साडीचं फॅब्रिक अतिशय सॉफ्ट फॅब्रिक साडी आहे ही, बघू शकता. मस्त सुंदर साडी आहे, काठाला डिझाईन आलेला आहे, अतिशय सुंदर प्रिंटवाली साडी आहे ही. खूप सॉफ्ट असणार आहे, डेली वेअरसाठी अतिशय प्रॉपर असं कलेक्शन आहे आजचं. बघूया आपण ही साडी खोलून बघूया. या या साड्यांमध्ये भरपूर सर्व कलर कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. बघा, साडी लांबी रुंदीला भरपूर असणार आहे. अतिशय सुंदर साडी आहे, लांबी रुंदीला भरपूर साडी आहे ही. बघा, बघू शकता प्रिंट बघा, सॉफ्ट सॉफ्ट कपडा आलेला आहे या साडीचा. अतिशय मऊसूत साडी आहे, लांबी रुंदीला भरपूर असणार आहे. बघा, असा डिझाईन वाला पदर आलेला आहे. अतिशय सॉफ्ट साडी आहे, अतिशय सॉफ्ट, बघू शकता. पूर्ण साडी ऑल ओव्हर साडी अशी डिझाईन आलेली आहे. अतिशय सुंदर साडी आहे मैत्रिणींनो, डेली वेअरसाठी खूप सुंदर साडी आहे ही. बघा, मस्त कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आलेला आहे, अतिशय रिच दिसणार आहे ही साडी. बघा, साडीला हा असा डिझायनर ब्लाऊज आलेला आहे. बघा, मस्त सॉफ्ट साडी आहे, अतिशय सॉफ्ट आहे साडी ही. इझी वॉश आहे, वेअर करण्यासाठी अतिशय अतिशय सॉफ्ट साडी आहे ही. बघू शकता, मस्त कॉम्बिनेशन आलेलं आहे, कलर पण अतिशय छान आहे.
बघा, बघायचं खूप इझी प्लेट्स तयार होतात, खूप खूप सॉफ्ट आहे, अतिशय चापून चोपून बसणार आहे. कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आलेलं आहे मैत्रिणींनो, बघू शकता अतिशय सॉफ्ट साडी आहे. बघा मस्त दिसणार आहे साडीचा लुक, अतिशय सोबर लुक असणार आहे या साडीचा. मस्त दिसतीये ना, अतिशय सॉफ्ट साडी आहे. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स भरपूर आहेत. बघा त्याच साडीमधला हां हे मेहंदी कलर बघा, फेंट मेहंदी कलर आहे अतिशय. बघा कलर कॉम्बिनेशन बघू शकता, डिझाईन बघू शकता. कपडा अतिशय सॉफ्ट आलेला आहे या साडीचा पण. बघा हे असे काठ आहेत, असे नाजूक असे काठ आलेले आहेत. कलर कॉम्बिनेशन थोडंसं वेगळं आहे. त्याच साडीमधली दुसरी साडी आहे. बघा आणखी एक साडी त्याच कलेक्शनमधली आणखी बघा ही पिंक कलरची साडी आहे, बेबी पिंक कलर आहे. कसला सुंदर कलर आलेला आहे, अतिशय सुंदर कलर आहे मैत्रिणींनो, बघू शकता खूप सुंदर कलर आहे. डिझाईन बघा साडीवरती अतिशय मस्त डिझाईन आलेला आहे, असली सुंदर दिसणार आहे साडी, अतिशय सुंदर दिसणार आहे. बघा याला पण सुंदर छोटे छोटे असे बघा काठ कसले सुंदर आलेले आहेत. कलर कॉम्बिनेशन बघा, डिझाईन बघू शकता. साडी सॉफ्ट आहे, इझी वॉश आहे, वेअर करण्यास खूप हलकी फुलकी साडी आहे. डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी अतिशय सुंदर कलेक्शन आहे मैत्रिणींनो आजचं. खूप सुंदर कलेक्शन असणार आहे. भरपूर सर्व कलर कलर ऑप्शन्स आहेत या कलेक्शनमध्ये, बघू शकता. बघा हा एक कलर आहे, मस्त कसला सुंदर कलर आहे बघा, अतिशय सुंदर कलर आहे हा पण खूप सुंदर असणार आहे. आजचं कलेक्शन अतिशय हटके कलेक्शन आहे. बघा खूप हलक्या फुलक्या साड्या आहेत, इझी इझी वेअर साड्या आहेत ह्या, अतिशय हलक्या फुलक्या. बघा मस्त, एक से बढ़कर एक कलर कॉम्बिनेशन आहे. बघा मस्त, बघू शकता खूप सुंदर कलेक्शन आहे. बघा डिझाईन बघा, खूप सर्व कलर ऑप्शन्स एक से बढ़कर एक सुंदर कलर आलेले आहेत मैत्रिणींनो, खूप सुंदर कलर आहेत. बघा सॉफ्ट साडी आहे, इझी वॉश आहे, डेली वेअरसाठी आज आजचं कलेक्शन खूप सुंदर कलेक्शन आलेलं आहे मैत्रिणींनो, बघू शकता. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. बघू शकता थोडासा वेगळा कलर आहे, याआधी बघितली आहे आपण अशा कलरची साडी, थोडंसं डिझाईन वेगळं आहे, कलर कलर तोच आहे. बघा बघू शकता, मस्त बघा, वाव काय सुंदर कलर आलेला आहे. बघू शकता, DAILY WEAR COLLECTION आहे. बघा, मग खूप सुंदर कलर आलेला आहे मैत्रिणींनो. अतिशय लाईट वेट साडी असणार आहे. कलर कॉम्बिनेशन बघू शकता शकता या साडीची प्राइस असणार आहे साडेसहाशे रुपये फक्त. या साडीची प्राइस असणार आहे साडेसहाशे रुपये फक्त. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी लगेचच बुक करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.